होय.
मग माझ्या वडिलांचा झालेला तो अपमान कुठे गेला?
ऐका धर्मराज, तुमच्या अपमान झाला होता त्याचा बदला घेणं हे मुलगा म्हणून तुम्हाला क्रमप्राप्त होतं.
ए गणराया,
त्यावेळी तुम्ही काय केलं काही नाही केलं याच्याशी मला देणं घेणं नाही, पण माझ्या मातेचा झालेला अपमान त्याचा बदला मी निश्चित घेईन.
ए गणराया, हे कदापि शक्य होणार नाही.
व्हिडिओ करून व्हिडिओ व्हिडिओ थिएटर बिटर काय
काय आखलेलं पाऊल आणि टाकलेला पाऊल हे केव्हाही बदलणार नाही.
मग ऐका धर्मराज, अजूनही मी तुम्हाला तुमच्या जीवनात संधी देतोय. चला माझ्या मातेपर्यंत चला.
एवढाच हा एवढाच
वा रे गणराया!
बोला मग आवाज कॅप्चर होतो बघ.
या धर्माने कोणाकडून संधी घेतली नाही, संधी कुणाला दिली नाही. संधीचा शेवट संघर्षात होऊ दे, त्याची पर्वा या यमधर्माने केव्हा केली नाही.
मग ऐका यमधर्म, जर का दिलेल्या संधीचं सोनं करायला तुम्हाला यावेळी जमत नसेल त्याच संधीचा यावेळी उपयोग करून तुमच्याशी दोन हात करून तुमचं शरीर धरापासून वेगळं करून.
अय! वा गणराया! होऊ दे तुझ्या माझ्या बलबलाची तुलना.
विघ्नहारिसी सकल जगाचे मंगल होय भक्तगणाचे विघ्नहारिसी सकल जगाचे मंगल होय भक्तगणाचे या वचनाला जाग गणेशा, या वचनाला जाग गणेशा, तुझ विण नाही कोणी मोरया, तुझ विण नाही कोणी मोरया, चरण तुझ्या चरणी मोरया, चरण तुझ्या चरणी. आहा किणले तन मन वाट पाहुनी, किणले तन मन वाट पाहुनी, येशील कधी सदनी मोरया, येशील कधी सदनी मोरया, चरण तुझ्या चरणी मोरया.
हो रे धर्मराज, यावेळी तुझं शिर धरापासून वेगळं केला. निघालो निघालो मातेपर्यंत निघालो.
बंद बंद.